नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली दुपार झालेली आहे. ही बघा, आज झोपून उठली पण ती खूप मजेत आहे. जेवण करायच्या आधीच झोपली. जेवण करून उठ जेव उठल्यानंतर जेवण कर चारली तिला मी, थोडं जेवण केले. आता ती खेळत आहे आज. आणि आज मम्माला बिलकुल आराम करू दिली नाही. इकडे ये माई, हाय करशील, ये इकडे ये ना. हाय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करा. बाई नाही, हाय करायचं. श्री श्री स्वामी समर्थ. मम्मा तिचं खेळणं चालू आहे. खेळा खेळा. आता तीन वाजले, पप्पाचं यायचं टायमिंग पण झालं आहे. आज आराम नाही आहे बिलकुल, तब्येत बरी वाटत नाही. आणि आणि हो, साईडला काम चालू आहे. त्या माणसांना ती विंडोतून बघते आणि सगळ्यांना आवाज देते, काका काका किंवा दादा दादा म्हणून आवाज देते ती सगळ्यांना. इतकं हसायला येते, खूप हसायला येते. तिकडे कोण काम करत आहे? काका काम करत आहे. त्यांना जाते दाराजवळ उभी राहते, मागच्या दाराजवळ उभी राहते आणि त्यांना खूप आवाज देते, दादा काका असं म्हणत ती आवाज देते. ते लोक खूप हसतात तिच्याकडे बघून. खूप नौटंकी आहे ग हा सुंदरसा बाळ. नळ आलेले आहे, इकडे पाणी भरणे चालू आहे. कुठं गेली तू? ए माता राणी, इकडे पाणी येते ना ग. कशाला कारभार करते ग तू? रोज रोज हे सामान ठेवणे आणि आमच्या माता राणीने काढणे हे आमचं दिनक्रम चालूच असतं रोजचं. इतकं सगळं सहन करावं लागतं स्त्रियांना, घरी त्या असतात. आणि हे बघा रांगोळीचं पीठ तिथे. अरे देवा, काय केली तू हे सगळं माई? इकडे बघ.
तू का ग असं करते ग? का ग? अरे पुन्हा घेतोय तिथं. घरी एकटी राहिलं ना इतकं सगळं सहन करावं लागते. आणि मेन म्हणजे यांना आपण रट्टे पण नाही देऊ शकत. ओ महाराणी काय केली यार. इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हा गाणं इथं लागू होतो. प्लीज माई, तू कशाला काम वाढवत आहे ग माझं? दिवसभर काम करते मी आज. काय आणले पप्पा? पप्पानी आमची फेवरेट मिठाई आणली, काजू कतली. वा वा वा, पप्पाने आमची फेवरेट मिठाई घेऊन आली आपल्यासाठी. आज औषधच नाही पिली ती, झोपून गेली ना. आता जेवण चारले मी तुला दोन वाजता.
अमृत चालू करून का बसली होती.
टायगरला चारत आहे का तू? टायगर नाही खाणार, खा तूच. कुठे चालली तू? कुठे चालली तू संध्याकाळला? थोडंसं किराणा सामान आणायचं आहे ना, आपण चाललो तिकडे. यस, त्याच्यासाठी थोडंसं किराणा सामान आणायचं आहे, तर आम्ही तिघे तिथे चाललो. आता वाजले आहे सात. थोडं सामान घेऊन यायचं आहे, मग स्वयंपाकाची तयारी करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे. चलो let's go नाव. आलो आणि इकडे गाणे लावले आहेत. गुलाबी साडी डान्स कर. मला जा म्हणत आहे, असं ढकलून देत. अप्सरा गुलाबी साडी डान्स लागून आहे. हा होते ना. ठीक आहे, याच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.